तोंडात टाकताच विरघळणारी अगदी पेढ्यासारखी मौसूत अशी उपवासाची barfi कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी एका कढाईमध्ये दीड कप शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत मस्त खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की त्याच कढाईमध्ये इथे अर्धा कप काजू बदाम घेतले, ते सुद्धा थोडेसे भाजून काढून घ्यायचे. अर्धा कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. भाजलेल्या शेंगदाण्यांची साल काढून मिक्सरमधून पल्स मोडवर आपल्याला हे बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजून घेतलेलं खोबरं आणि काजू बदाम ते सुद्धा मिक्सरमधून छान बारीक याची पावडर तयार करून घ्यायची. दोन्ही पावडर अगदी मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवली, फक्त एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. दोन कप यामध्ये किसलेला गूळ घालून गूळ छान वितळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे वितळला की त्यामध्ये लगेचच तयार केलेली पावडर घालायची आहे. पटापट याला मिक्स करून घ्यायचं. मिश्रण छान कोरडं झालं की तूप लावलेल्या ताटामध्ये काढायचं आहे आणि छान अशी याची barfi सेट करून घ्यायची. मस्त अशी उपवासाची खुसखुशीत अशी आपली barfi इथे बनवून तयार झालेली आहे.